शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. शाळेचा आम्हाला आहे अभिमान, शाळेचा आम्हाला आहे अभिमान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. मनुष्याच्या जीवनाची सुरुवात होते इथून, अनेक विद्यार्थी हुशार झाले इथे शिकून. मनुष्याच्या जीवनाची सुरुवात होते इथून, अनेक विद्यार्थी हुशार झाले इथे शिकून. शाळेने या माझ्या किती घडविले विद्वान, शाळेने या माझ्या किती घडविले विद्वान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. अ आ इ ई श्री गणेशा किती गिरवले धडे, लोक त्यांच्या कीर्तीचे गाती पोवाडे. अ आ इ ई श्री गणेशा किती गिरवले धडे, लोक त्यांच्या कीर्तीचे गाती पोवाडे. हिने घडवल्या किती किती विभूती महान, हिने घडविल्या किती किती विभूती महान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. जगावरती राज करतात हिची लेकरे, पाहून हिला किती किती वाटते बरे. जगावरती राज करतात हिची लेकरे, पाहून हिला किती किती वाटते बरे. अशी माझी शाळा जगासाठी वरदान, अशी माझी शाळा जगासाठी वरदान. शाळा माझी छान छान, शाळा माझी शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. शाळेचा आम्हाला आहे अभिमान, शाळेचा आम्हाला आहे अभिमान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान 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 छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. शाळेचा आम्हाला आहे अभिमान, शाळेचा आम्हाला आहे अभिमान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. मनुष्याच्या जीवनाची सुरुवात होते इथून, अनेक विद्यार्थी हुशार झाले इथे शिकून. मनुष्याच्या जीवनाची सुरुवात होते इथून, अनेक विद्यार्थी हुशार झाले इथे शिकून. शाळेने या माझ्या किती घडविले विद्वान, शाळेने या माझ्या किती घडविले विद्वान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. अ आ इ ई श्री गणेशा किती गिरवले धडे, लोक त्यांच्या कीर्तीचे गाती पोवाडे. अ आ इ ई श्री गणेशा किती गिरवले धडे, लोक त्यांच्या कीर्तीचे गाती पोवाडे. हिने घडवल्या किती किती विभूती महान, हिने घडविल्या किती किती विभूती महान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. जगावरती राज करतात हिची लेकरे, पाहून हिला किती किती वाटते बरे. जगावरती राज करतात हिची लेकरे, पाहून हिला किती किती वाटते बरे. अशी माझी शाळा जगासाठी वरदान, अशी माझी शाळा जगासाठी वरदान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. शाळेचा आम्हाला आहे अभिमान, शाळेचा आम्हाला आहे अभिमान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान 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 छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी.
असंच पुढे आम्हाला प्राधान्य देत राहा स्त्रियांसाठी, ही तेवढी एक आम्ही अपेक्षा करू. त्याचबरोबर आमच्या मुलांकडे तसंच शाळेने पूर्णपणे लक्ष द्यावे. तसं आहे सगळ्यांचं लक्ष, तरीसुद्धा आपण पण प्रयत्न करू की आपल्या मुलांना कसं त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा. सगळ्या पालकांसाठी एक माझं सांगणं आहे की आपले मुलं ना खूप सारे गैरहजर राहतात. शिक्षक तर पूर्ण प्रयत्न करतायत त्यांना चांगला अभ्यास देण्याचा, पण मुलं गैरहजर असल्यामुळं काही मुलं मागं पडतायत. तर त्यामुळं सगळ्यांनी एक लक्ष ठेवा की मुलांना जास्तीत जास्त उपस्थित पाठवण्याचा प्रयत्न करा.
शिक्षक, मुख्याध्यापक सर यांचे आभार. त्यानंतर माझ्या मैत्रिणींना आज महिला दिनाच्या शुभेच्छा. त्याच्यानंतर आज सगळ्यांना मजा आली आहे ना. ज्या बाहेर जॉब वगैरे करतात त्यांनी हे अनुभव अनुभवलेले असतात हे सगळे, पण ज्या घरात असतात मुलांना शाळेत सोडणं, त्यांना घेऊन जाणं, त्यांना हा असा कार्यक्रम कधीच एन्जॉय करायला भेटत नाही. तो सरांनी आणि आपल्या शाळेने आपल्याला हे करून दिला, अरेंज करून दिला, त्याबद्दल सरांचे धन्यवाद. आणि खरंच सांगते की जेव्हापासून भारमळ सर मुख्याध्यापक आहेत, मे बी कोरोनानंतर आपल्या शाळेत विविध उपक्रम साजरे होतात आहेत आणि मुलांसाठी पण खूप दालनं उभी केली आहेत, त्यासाठी सरांचे आभार. आणि दुसरी गोष्ट, आपल्या शाळेत जेवढे जास्तीत जास्त प्रवेश आपल्याला घेता येतील आपण घ्यावे अशी मी सगळ्यांना विनंती करते. का तर मराठी माध्यमाकडे लोकांचा कल कमी आहे, पण जर आपण मुलं उभी केली आपल्या शाळेची आणि इंग्लिश मिडियमची, तर त्याच्यात आपली मुलं ही इंटेलिजंट आहेत. जी मुलं वर्गात ढ आहेत ती सुद्धा मुलं त्या मुलांच्या समोर इंटेलिजंटली उत्तरं देतात. दुसरी गोष्ट, शाळेत जे उपक्रम आहेत, एक्स्ट्रा तास होतात, ती कॉन्व्हेंटला होत नाही. कॉन्व्हेंटला सगळ्या मुलांना एकसारखं शिकवलं जातं. अक्षरशः कॉन्व्हेंट शाळेमध्ये पर्सनली लक्ष देत जात नाही, जी मुलं पुढे आहेत त्यांना पुढे घेतलं जातं. पण भारमळ सरांनी आपल्या शाळेत एक्स्ट्रा तासिका सुरू केल्या आहेत, त्यासाठी पर्सनली सगळ्या ग्रुपवर मेसेज असतात, मुलांना तास सुरू झाला, त्रास सुटला, हे सगळं मी तर नाही पाहिलंय कुठेही. त्यामुळं शाळा भरपूर उपक्रम देते आपल्यासाठी, तर आपण थोडी मदत करा शाळेला की आपल्याला प्रोत्साहन देतात आहेत, आपण त्याचा फायदा उचलत जा. दुसरी गोष्ट, मुलं शाळेत मस्ती करतात, हे करतात. जर आपल्याला सांगितलं की मुलांवरती लक्ष द्या तर आपण म्हणतो शाळेत कशाला पाठवतो. तर बहिणींनो, शाळेत मुलं घडवायला आपण
आजचा हा कार्यक्रम इतका सुंदर आणि छान पद्धतीने घेतला. रोजच्या महिला घरातल्या धावपळीतून, स्वयंपाक, मुलं, बाजार ह्याच्यातून आनंद हा स्वतःचा कधीच व्यक्त करता येत नाही. आणि आज आहे की आपल्यामध्ये पण लहानपण दिसलं. आज आपण सगळ्याजण लहान मुलांसारखं पळत होतो, गोल गोल फिरत होतो, की ज्या आपण शाळेतल्या आठवणी आज सगळ्या महिलांमधून मला जागा झालेल्या दिसल्या. घरातलं टेन्शन, कामाचं टेन्शन सगळं सोडून इकडे कितीतरी आनंदाने आपण हसलो, एकत्र खेळलो. म्हणजे मला तरी पर्सनली खूप छान वाटलं लहानपण जगल्यासारखं, आणि तुमच्या सगळ्यातनं मला ते दिसलं, त्याच्याबद्दल सरांचे मनापासून आभार. आणि महत्त्वाचं म्हणजे सर आल्यापासून खूप छान कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये होतात. ते मुलांना प्रत्येक कार्यक्रमामध्ये भाग घेता येतात. ते बक्षिसं मिळाल्यानंतर, मेडल मिळाल्यानंतर मुलांना जो आनंद आहे ना घरी आल्यानंतर आपण पाहतो, ते पाहिल्यानंतर पण डोळ्यात पाणी येतं की बाबा माझा मूल कशात तरी पुढे आहे किंवा आलंय, भले अभ्यास जरी कमी करत असेल तर कुठल्या तरी ऍक्टिव्हिटीमध्ये त्याने छान काहीतरी घेऊन आलंय. आणि हा सगळा कार्यक्रम आणि हे सगळ्या गोष्टी मला आपल्या
शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. शाळेचा आम्हाला आहे अभिमान, शाळेचा आम्हाला आहे अभिमान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. मनुष्याच्या जीवनाची सुरुवात होते इथून, अनेक विद्यार्थी हुशार झाले इथे शिकून. मनुष्याच्या जीवनाची सुरुवात होते इथून, अनेक विद्यार्थी हुशार झाले इथे शिकून. शाळेने या माझ्या किती घडविले विद्वान, शाळेने या माझ्या किती घडविले विद्वान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान.
अ आ इ ई श्री गणेशा किती गिरवले धडे, लोक त्यांच्या कीर्तीचे गाती पोवाडे. अ आ इ ई श्री.